समीर मोरेश्वर साजेकर, सुशील सुरेश साजेकर व्यासपीठावर यायचं. समीर तेलंगे सन्मान होत आहे, कृपया सन्मान स्वीकारा.
मी या बाजूला.
संतोष साळुंखे यांचा शुभ सन्मान रामदास साजेकर यांच्या शुभ हस्ते करत आहोत, कृपया सन्मान स्वीकारा.
उठा घेतला नको आता.
सुशील साजेकर कृपया व्यासपीठावर यायचं. सुशीलचा सन्मान समीर तेलंगे यांच्या शुभ हस्ते आम्ही करत आहोत, कृपया सन्मान स्वीकारावा. समीर मोरेश्वर साजेकर, चंद्रकांत साळुंखे कृपया आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. आज आमच्या या क्रीडा स्पर्धेसाठी केवळ खेळाडूंसाठीच नव्हे तर त्यांच्या पाठीराख्यांसाठी, संपूर्ण ग्रामस्थांसाठी, उपस्थित राहणाऱ्या सर्व प्रेक्षकांसाठी ज्यांनी भोजनाची व्यवस्था केली अशा आमच्या जय हनुमान नाट्य मंडळ मजरे जांभूळपाडा यांचा आम्ही सन्मान करत आहोत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून श्री सुरेश साजेकर, मंगेश साजेकर यांचा शुभ सन्मान.
आपल्याला विनंती असेल की माता माऊल्यांना आपण त्या ठिकाणी व्यासपीठावर त्या गॅलरीमध्ये आपण विराजमान व्हायचं आहे, अन्यथा आपण व्यासपीठावर देखील येऊ शकता.
धन्यवाद जय हनुमान नाट्य मंडळ मजरे जांभूळपाडा. अन्नदाता सुखी भव या उक्तीस आपण आज सार्थ ठरलात आणि सर्वांना तृप्त केलं त्याबद्दल आपले शतशः आभार, पुनश्च आभार.
मागील मित्रांनो, अनेक वर्ष या ठिकाणी आयोजकांच्या वतीने प्रत्येक खेळाडूची तसेच खेळाडूंसमवेत आलेल्या रसिक वर्गाची या ठिकाणी भोजनाची अगदी अचूक अशी व्यवस्था केलेली असते. त्याबद्दल आयोजकांचा पुन्हा एकदा धन्यवाद.
संकेत साळुंखे व्यासपीठावर यायचंय. चंद्रकांत साळुंखे आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. समीर मोरेश्वर साजेकर आणि स्वप्नील चंदू साजेकर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर. श्री अनंत मारुती गायकवाड यांच्या स्मरणार्थ शरद दगडू जाधव रासळ यांच्याकडून चिवे संघाला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर चिवे संघाने आपलं बक्षीस घेऊन जायचंय आणि या बक्षिसाला साजेसा खेळ दाखवून द्यायचा आहे. मित्रांनो, बक्षीस मिळालं की जबाबदारी वाढते, लक्षात ठेवा. त्यामुळे बक्षिसाचा समर्थ पर्याय म्हणजे तुमचा चांगला खेळ असतो. तो खेळ दाखवा, प्रेक्षकांची मनं जिंका, बक्षिसं येत जात राहतील, पण तुमचा खेळ. श्री धाऊ धाकू बर्गे एक दुग्ध व्यावसायिक, आपल्या पंचक्रोशीमध्ये सर्वत्र दुधाचा व्यवसाय करणारे आणि सर्वांशी चांगले स्नेहबंध असणारे धाऊ बर्गे यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यायचे. श्री रवींद्र सीताराम साजेकर यांना विनंती आहे, कृपया आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. आपल्या संघाला त्यांनी किट दिली, संपूर्ण किट दिली आणि जेसीबी सुद्धा मोफत उपलब्ध करून दिला. आपण विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यायचं.
आता मात्र चढाईसाठी स्वप्नील भिलारे. थर्ड रेड तिसरी चढाई असेल, परंतु समोर सुमित मोरे आणि अर्थातच मंथन दंत अशी एक भिंत आपल्याला पाहायला मिळेल. बघूया, चाराचं एक समीकरण असेल, गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही, परंतु जर डीप वर गेला, जर खोलवर चढाई झाली तर मात्र स्वप्नील या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. बघूया कितपत प्रयत्न केले जातात स्वप्नीलच्या माध्यमातून.
आता मात्र स्वप्नीलला नक्कीच भाग भाग के आया और मौत को सामने पाया अशा प्रकारे स्वप्नीलला मात्र या ठिकाणी टाइम आउटने बाद व्हावं लागतं. प्रत्युत्तरासाठी मंथन दंत आपल्याला पाहायला मिळेल. हा देखील मित्रांनो एक शांत संयमी खेळाडू आहे. प्रचंड आपल्या खेळाच्या जोरावरती अनेक मैदाने या देखील खेळाडूंनी गाजवून सोडलेले आहेत. नक्कीच कालच्या स्पर्धेचा विजेता संघ अर्थातच भैरनाथ वावे संघ देखील आज देखील चांगल्या प्रकारे फॉर्म मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भलाढ्य अशा रस
या पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांना जवळजवळ चांगल्या प्रकारचं दूध ते देतात आणि आरोग्याच्या कामात चांगली कामगिरी बजावतात. त्यांच्याकडून अशीच सेवा घडो ही बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना. आमच्या संघाला कबड्डी किट दोन उपकृत करणारे आमच्या आप्पा रवींद्र सीताराम साजेकर यांचा शुभ सन्मान मयूर मोरे याच्या शुभाहस्ते होत आहे. आप्पांना विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
वा लाजवाब पकड आपल्याला पाहायला मिळाली. सुमितला देखील जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरतो. आपटवणे संघ मात्र आज समाधानच्या अनुपस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारे खेळ या ठिकाणी दाखवताना आपल्याला पाहायला.
धन्यवाद एकनाथजी खाडे, आपण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं शुभ स्वागत आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही करत आहोत. मध्यंतर करता सामना थांबला होता, पुन्हा एकदा सामन्याला प्रारंभ होतोय. चिवे संघाचा हा रेडर आपटवणे संघाच्या प्रांगणामध्ये सचिन ठाकूर आणि उद्देश चव्हाण आपण प्रेक्षकांमध्ये जर असाल तर कृपया आपण व्यासपीठावर यायचं.
आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी मंथन दंत आपल्याला पाहायला मिळतं. उत्तरार्धातली पहिली चढाई असेल. मध्यांतर मध्यंतरानंतर मात्र आता सामन्याला सुरुवात होते. दुसरा पुकार झालेला आहे, आपण तयार राहा मित्रांनो. आपल्याला आता मात्र लगेचच दोन सामन्यानंतर दुसऱ्या फेरीकडे वाटचाल करावी लागणार आहे. भैरी भवानी शिवशी विरुद्ध जय हनुमान क्रीडा मंडळ रासळ, आपण तयारीत राहा.
मंथन मात्र माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल JITESH CHAVAN. हा देखील एक जबरदस्त मोहरा आपण काल देखील या खेळाडूचा खेळ अनुभवला आहे. सुधागड वासियांनी कालची स्पर्धा लाईव्ह पाहिलेली आहे, युट्यूबच्या माध्यमातून थेट लाईव्ह प्रक्षेपण त्या ठिकाणी केलं गेलं होतं.
श्री श्रीमान आशिष बाळाजी सावंत, विद्यमान सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत नांदगाव यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार एक रुपयाचं भरीव देणगी मूल्य प्राप्त झालं आहे. मंडळ आपला आभारी आहे, ऋणी आहे. श्लोक आणि ओम सावंत यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं. श्लोक आशिष सावंत आणि ओम सुधीर सुधीर सावंत.
नक्कीच मित्रांनो, एक रसिक वर्गाचा देखील अलोट अशी प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय या कबड्डी स्पर्धांसाठी, कारण नक्कीच आपल्याशिवाय या कबड्डी स्पर्धेला काडी मात्र मोल नसणार आहे, कारण आपण या ठिकाणी उपस्थित राहून या खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद देईल.
श्री मंगेश मंगेश साजेकर, मंगेशजी साजेकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे, ऋणी आहे.
आता मात्र थर्ड रेड, वारंवार थर्ड रेड मध्ये शिकार केली जाते स्वप्नील भिलारेची. आता मात्र स्वप्नील आगळ वेगळं या ठिकाणी बघा मित्रांनो, तोंडातला शब्द तोंडात राहिला आणि मात्र तीन गुणांची कामगिरी या ठिकाणी स्वप्नील भिलारेच्या माध्यमातून केली जाते. एक जबरदस्त खेळाडू नेहमीच शांत खऱ्या अर्थाने चढाईसाठी वारंवार येत असतो, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल पतू बामणे. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला.
स्वप्नीलजी भिलारे यांनी आता उत्कृष्ट लढाई केली आणि तीन गुणांची कमाई केली. त्याकरता शरदजी जाधव यांच्याकडून शंभर रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे. सामना संपताच आपलं बक्षीस घेऊन जायचं स्वप्नील. आता मात्र रोमहर्षक स्थितीमध्ये पोहोचलेला हा सामना.
सुपर टॅकलची नामी संधी असेल अर्थात आपटवणे संघाला. आपण पाहिलं सुपर टॅकल सिच्युएशन मध्ये कशा प्रकारे हा संघ लढत देत असतो. डोंबिवलीची स्पर्धा मात्र प्रत्येकाला आठवावी लागेल. नक्कीच एका सामन्यामध्ये सात सुपर टॅकल करून खऱ्या अर्थाने हा संघ त्या ठिकाणी अंतिम विजेते संघ ठरला होता. असा आपटवणे संघ नक्कीच कमबॅक होईल. जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत नक्कीच खेळ बाकी असेल. चढाईसाठी आता मात्र सुमित ठाकूर हा देखील एक नवोदित खेळाडू, the rising star of team Chive आपल्याला पाहायला मिळतो. शेवटची चार मिनिटे असेल सामना संपायला. पंचांकडून या ठिकाणी इशारा येतोय.
काय पाहिजे? दूध आहे तर दूध.
आता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकलची नामी संधी आणि थर्ड रेड स्वप्नील भिलारे विरुद्ध आपटवणे संघ. बघूया मंथन दंत विरुद्ध स्वप्नील भिलारे. यावेळेस काय रोखलं जाईल आणि मात्र वा अंतिम प्रकार. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई चढाईसाठी असेल पतू बामणे. वा सुंदर पकड. चला मित्रांनो, शेवटची रासा आपण तयारीत राहा.
चिवे संघाचा हा चढाईपटू स्वप्नील मला वाटतंय कोणतीही जोखीम न घेता मागे सरकला. कैलास दगडू चव्हाण यांच्याकडून आपल्या संघाला प्रोत्साहन देण्याकरता चिवे संघाला दोनशे रुपयाचा रोख बक्षीस आलेला आहे. चिवे संघाला विनंती राहील की आपण सामना संपताच आपलं बक्षीस घेऊन जायचं. चिवे संघ होम ग्राउंडवर खेळतोय, प्रेक्षकांचा पाठिंबा सुद्धा भरपूर मिळतोय, पण आपटवणे संघाने आपली जिद्द हरवण्याचं कोणतंही कारण नाही. हा सामना आहे, सामना कधीही पलटू शकतो, फक्त खेळ चांगला दाखवा.